रस्ता खराब आहे. असे ब्रिज बघितले की मग वाटायला लागतं बाबा कधी होणार आहे ब्रिज. असंच असायला येतात, नका येऊ नका.
प्लीज नका येऊ.
रस्त्याचा जो मधला पोर्शन आहे तिथे ना अशी फुलझाडं लागणार आहेत. इतरांचं काम पण बऱ्यापैकी चालू आहे. आणि असं म्हटलं म्हटलं बघा उजवीकडच्या रस्त्याचं काम. आणि प्रेरणाच्या लग्नाला 3 वर्ष झाली. लग्न झाल्याला पहिल्यांदाच आम्ही कोकणामध्ये आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण परत चाललोय ते आपल्या गावाला. तुम्हाला तर माहिती आहे आई पप्पा बरेच दिवस गावालाच आहेत आणि आता गावाला आमचे सगळे प्रोग्राम पण आहेत, म्हणजे सगळे देवळाचे प्रोग्राम आहेत आणि त्याच्याशिवाय 15 मेला पप्पांचा बर्थडे पण आहे. तर नंतर मग आता आम्ही पण निघालो आहोत गावाला जाणार, सगळे देवळाचे प्रोग्राम करणार, पप्पांचा बर्थडे करणार आणि मग आई पप्पांना घेऊन मुंबईला येणार. आता आपली मोठी गाडी ऑलरेडी गावालाच ठेवलेली आहे आई पप्पांसाठी, तर त्याच्यामुळे आता आम्ही छोटी गाडी घेऊन चाललो आहोत गावाला. आता आपण आहोत जिथून मुंबई गोवा हायवे स्टार्ट होतो, म्हणजे मागे दिसतं ते पनवेल. इकडे बघा Sai world city, marathon Nexon. Okay, आता ही नावं सगळी आहेत ना तर ती पाठ झाली ना प्रेरणा. ओके, कारण इथे आम्ही बरेचसे फ्लॅट वगैरे पण बघितलेले आहेत आणि आता हा एरिया पण ओळखीचा झालेला आहे. तर त्याच्यामुळे आता इथून आपण प्रवास सुरू करणार आहोत. आपण जाणार आहोत एकदम प्रॉपर मुंबई गोवा हायवेने. म्हणजे आता इथून आपण पेण मार्गे जाणार आहोत वडखळ करून पुढे पुढे जातानाच रस्ता बऱ्यापैकी रेडी आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही पण घेऊ शकता. आता इथून आमचं गाव एक 416 किलोमीटर दाखवत आहे आणि एक 8-8.5 तासांचा प्रवास आहे. पण ठीक आहे. आता वाजले प्रेरणा किती? 9, 9:30 झालेत.
9:30.
तर मला असं वाटतं एक लंच ब्रेक आणि ब्रेक, बाकीचे ब्रेक पकडून वगैरे ना आम्ही एक 7-7:30 पर्यंत घरी आरामात पोहोचून जाऊ, कारण आमची गाडी तुम्हाला माहिती आहे हळूहळू घेऊन जायची आहे. तर त्याच्यामुळे चला प्रवासाला सुरुवात करूया. सो तिकडे बघा मॅरेथॉन नेक्सॉनच्या बिल्डिंग दिसतात सगळ्या, पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आता तिकडे आहे ती साई वर्ल्ड सिटी, हिरानंदानी फॉर्च्यून सिटीचा बोर्ड लागलाय, पण ती तिकडे कुठेतरी आहे. तिकडे पोलीस काका उभे आहेत, म्हणजे ट्रॅफिक काका, आणि बघतात आज बकरा कोण मिळतोय का. ओके, आणि समोर आहे ते आपलं पनवेल, तिकडे उरण. आता आम्ही आलो ना तर ते आलो आम्ही डायरेक्ट मुंबईवरून आणि थोडं ट्रॅफिक लागलं, उशीर झाला निघायला. लवकर निघाला तर एवढा ट्रॅफिक लागला नसता तरी पकडलेलं आहे वाटतं. पकडलाय पकडलाय, यस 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 पकडलाय. आणि आता बघा इकडूनच पुढे गेलात ना की तुम्हाला पुष्पक नगर वगैरे एरिया लागतो. आता आम्ही करंजाडे म्हणजे पनवेल बायपास नाही चाललो. हॅलो, हाय, सबस्क्रायबर पण आलेत. हॅलो, आपलं नाव?
सतीश गायकवाड.
सतीश गायकवाड. तुम्ही कुठे चालला दादा?
आता चालू पळसपेला.
पळसपेला चाललात.
हा हा.
अच्छा ओके, बघा पळसपेला चाललेत. सो आपण आता पनवेल बायपासने आलो आता इकडे आणि आता इथून आपण मग आपण पुढे निघूया आपल्या मुंबई गोवा हायवेने. आणि इथे बघा ना नाक्यावरती पण बऱ्याचशा बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. लास्ट टाइम बघितलं तर ही बिल्डिंग जे सुरू जाईल, पण आता बऱ्यापैकी नावारूपाला पण आलेली आहे, उभी राहिली आहे. मला वाटतं आतलं काम चालू आहे आणि आता ते सबस्क्रायबर पण भेटलेले, ते पुढे निघाले आहेत. आणि हा रोड तसं तुम्हाला म्हटलं बऱ्यापैकी जाताना तर बऱ्यापैकी रेडी आहे. ओके, सो बाकी मी तुम्हाला अपडेट देत राहीन कसा आहे रोड आपला आणि काय आहे. हा बघा, हा इथे पळस्पे आहे, तर ते पळस्पेलाच राहतात आणि इथे जॉब करतात. ओके. आणि आता मला ओढ लागली आहे ती ब्रेकफास्टची. तर लास्ट टाइम आपण प्रेरणा अलिबागला गेलो तेव्हा एका रेस्टॉरंटला आपण मस्तपैकी ब्रेकफास्ट केला.
हो, आणि त्याच्या बाजूलाच CNG pump पण आहे.
CNG pump पण आहेत. ओके, सो तिथेच आपण CNG पण भरूया आणि ब्रेकफास्ट पण करूया. तर चला या आता पुढे प्रवासाला सुरुवात करूया. आणि बघा, पनवेलवरून सुटल्यानंतर हार्डली 4 किलोमीटरच्या अंतरावरती हा CNG pump आहे. तर या CNG पंपावरती आता आपण जरा CNG भरून घेऊया आणि मग ब्रेकफास्ट करूया. याच्या समोरच बाजूलाच रेस्टॉरंट आहे आणि CNG भरण्याचं काम चालू आहे आणि खूप मोठा पंप आहे आणि बरेच आउटलेट आहे. तर तुम्हाला तर वाटतं तुम्ही इथेच CNG भरत जा, कारण बघा 1 2 3 4 पटापट CNG भरून होईल. आणि त्या साईडला पण आहेत, म्हणजे टोटल 8 आहेत. तर त्याच्यामुळे इथे आरामात CNG भरून होईल तुमचा आणि मग आता पुढचा प्रवास सुरू करता येईल. आणि इथे भरलात की मला असं वाटतं तुमचा चिपळूणपर्यंत जायला हरकत नाही गाडी, AC वरती 1 किंवा 2 वरती असली तरी. आणि तर वेळ झाली ते ब्रेकफास्टची. बघा, शुद्ध शाकाहारी त्रिमूर्ती स्नॅक्स आणि त्याच्या बाजूला पण एक CNG pump आहे इकडेच डाव्या हाताला. हा बघा, तर तुम्ही इथे पण भरू शकता, पण आम्ही आधीच भरला. तर तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत इथे CNG भरायला. तर या जरा आपण स्नॅक्स खाऊन घेऊया. काउंटरवरून कुपन घ्यावं लागतं आणि साबुदाणा वडा वगैरे 60 रुपये आहे, साबुदाणा खिचडी 60 रुपये, कोथिंबीर वडी 60, थालीपीठ 70, कांदापोहे 50, उपमा 50, शिरा 60. आणि असं काहीचा रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स आहे. तर आम्ही बाहेर बसलो आहोत जरा. आता जरा साबुदाणा वडा सांगितलं आहे, गरमागरम बनतो, आला की घेऊन जाऊ आपण. आणि बघा इथे आला तो आपला गरमागरम साबुदाणा वडा. प्रेरणा मला शूट करते, मी तिला शूट करतोय. सो प्रेरणाचा मिनी ब्लॉग चाललाय Instagramसाठी. सो बघा, पनवेल सोडून एक 10 मिनिटं झालेली आहेत आणि आतापर्यंत तरी रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडला काम झालेलं दिसतंय. उजव्या हाताचा जो रस्ता आहे, म्हणजे येतानाचा जो रस्ता, त्याचं काम आत्ताच झाल्यासारखं वाटतंय. तुम्ही बघू शकता रस्त्यामध्ये पण कलर डिफरन्स आहे. ओके, हा एकदम जरा काळसर आहे आणि तो एकदम पांढरा शुभ्र वाटतोय जरा. त्याच्यामुळे येतानाचं काम पण बऱ्यापैकी चालू आहे. आणि असं म्हटलं म्हटलं बघा, उजवीकडच्या रस्त्याचं काम आता अर्धवट दिसतंय, म्हणजे तिथपर्यंत जायला आता मधला पॅच पेंडिंग होता. आता पुढे वाटतं दिसतंय की नाही माहिती नाही. आणि आता लवकरच इथे आता टोल चालू होण्याची शक्यता आहे, ते बसवून झालेले आहेत. सध्या पोलिसांची चेकिंग पण चालू आहे, इलेक्शन्स आहेत ना, तर त्याच्यामुळे चेकिंग जोरात चालू आहे, स्पेशली ब्लॅक मनीसाठी. आणि हे बघा, माणसं बसलेली आहेत उजव्या हाताला माझ्या, चेक करतात पैशाची अफरातफरी होते ना की नाही होत आहे. आणि जसं म्हटलं की बघा, तो थोडासा एक पॅच होता फक्त, तर तिथे फक्त होता, पण आता इथून पुढे तर दिसतोय बऱ्यापैकी. इथून पुढे तर दिसतोय बऱ्यापैकी. आणि ते एक CNG pump दाखवतो, मला वाटतं हा तो पेणचा CNG pump आहे. 24 hour service, high pressure, near hotel heavy kitchen. तर हा डाव्या हाताला दाखवतोय, पण हा कुठचा आहे मला माहिती नाही. पण पेणच्या ब्रिजच्या खालती अजून एक उजव्या हाताला आहे, पण तो म्हणजे लेफ्टने खाली जाऊन उजवीकडे जावं लागतं, तिकडे पण एक CNG pump आहे.
आणि खालतीच एक नदी पण आहे, नदीला बऱ्यापैकी पाणी पण आहे. ट्रक चाललाय आणि ट्रकमधून सामान. सो प्रवास चालू आहे. आता वडखळला भेटूया डायरेक्टली. वडखळला काय अपडेट असेल ना तुम्हाला सांगतो. तो बघू शकता ॲक्च्युली तो मेन रोडलाच आहे CNG pump. म्हणजे आता या रस्त्याला बरेच CNG pump झालेले आहेत. म्हणजे पनवेलवरून निघालात ना आता ऑनलाईन CNG pump जवळजवळ तीनच इथेच मला भेटले. आणि आता पुढे तर तो आहेच आपला वाकड नाक्याला. त्याच्यामुळे या रस्त्याने तुम्ही येताय तर CNGचं टेन्शन नाही, कुठे ना कुठेतरी तुम्हाला CNG मिळून जाईल. आणि आता आपण पोहोचलोय ते वडखळला. त्याच्यामुळे जर तुम्ही अलिबागला जाणार असाल ना तर बेस्ट आहे आता, कारण वडखळपर्यंत रस्ता तर चांगलाच आहे. तर फक्त तुम्हाला वडखळ टू अलिबाग तर मी बघितलं ते या रस्त्याचं पण काम थोडं चालू होतं, तर माहिती नाही आता तो रस्ता कंप्लीट झाला आहे की नाही, पण इथपर्यंत तरी रस्ता एकदम मक्कन आहे आणि दोन्ही साईडचा, तर ते एक चांगली गोष्ट आहे. आणि आपण अलिबागला लवकर जाणारच आहोत, आपलेच एक मित्रच आहेत. ओके, तर त्यांना भेटायला जायचं आहे आणि त्यांचा एक बंगलो आहे, त्याचं पण शूट करायचं आपल्याला आणि थोडं रिअल इस्टेटचं पण काम आहे अलिबागला. ओके, सो त्यासाठी पण आपण अलिबागला नक्कीच जाऊ. पण आता तरी यस वडखळपर्यंत तरी रस्ता चांगला आहे. आता वडखळ टू पुढे बघूया नागोठणेला काय परिस्थिती आहे. आणि इंदापूर आणि माणगाव बायपास अजून तरी रेडी नाही आहेत. कोलाडच्या तिथे पण थोडं काम चालू आहे असं लास्ट टाइम आम्ही बघितलेलं. बघूया आता यावेळी काय अपडेट मिळते ते. आणि तुम्ही बघू शकता आता रस्त्याचा जो मधला पोर्शन आहे तर तिथे ना अशी फुलझाडं लागणार आहेत, ते इथे ती लावून कंप्लीट झालेली आहेत. आणि त्याच्यामुळे बघा तिकडे पण बरेच जण मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगत होते की अरे मुंबई गोवा हायवेला सगळी झाडं उडवून टाकली, त्याच्यामुळे सगळं बकास वाटतंय. मग आता गव्हर्नमेंट झाडं लावायचा प्रयत्न करते आहे. बघा इकडे पण त्यांनी माती टाकली आहे, इकडे पण आता लवकरच झाडं येतील आणि मग दोन्ही बाजूला पण झाडं लागतील हळूहळू. आधी रस्त्याचं काम कंप्लीट होते, मग बाकीची कामं पण होत राहतील. आता सगळ्यात मेन क्रिटिकल पॅच सुरू होतोय आपला. आता हा ब्रिज संपल्यानंतर बघूया कशी रस्त्याची अवस्था आहे. आणि हा डाव्या हाताला मस्तपैकी ट्रेनचा ट्रॅक पण दिसतोय, कारण तुम्हाला माहिती आहे हा रायगडमधला जो रस्ता आहे त्यावेळी ट्रेन एकदम पॅरलल चालते रोडला, त्यामुळे जाता येता ट्रेन दिसते पण. सो आता तरी आपला प्रवास चांगला सिमेंटवरच चालू आहे, पुढे जाऊन बघूया कसं काय आहे ते. आणि आता जस्ट ना सालिंदे गेलाय, सालिंदे. आणि आतापर्यंतचा रोड ना दोन्ही साईडला बघा तुम्ही, काम ना बऱ्यापैकी झालेलं आहे इथपर्यंत तरी. आणि आता मध्ये फक्त एक गडपचा ब्रिज होता, गडपचा, त्याचं काम बऱ्याच वर्षापासून रखडलेलं आहे, पण त्याचं काम पण आता चालू आहे. म्हणजे खाली मी असे पिलर्स वगैरे लागलेले दिसले मला. ओके, स्लॅबचं काम चालू आहे, म्हणजे ते पण कंप्लीट होईल. तर मला असं वाटतं प्रेरणा, आपण या रस्त्याने आलेलो लास्ट टाइम तर एक खूपच खडखड होती ना.
हो,
ओके,
एक आपण डिसेंबरमध्ये आलो होतो 31 डिसेंबरसाठी.
आता तरी बेटर वाटतंय इथपर्यंत तरी. आता बघूया मध्ये आता बघ एक छोटासा पॅच आलाय, पण तिथे पण काम चालू आहे, त्याच्यामुळे ते असं काय वाटत नाही. आता बघा तिकडे पण हा आताच कोंडपाटं उचलली जातील आता थोड्याच वेळात. मशीन लावून ठेवली आहे मोठी. ही मशीन एकदम ऑसम मशीन आहे, याने पटापट रोड टाकला जातो. बघा इथपर्यंत रोड टाकलाय. हा आता बघा हा पॅच राहिलेला आहे. ओके, आपण तारीफ केली आणि पॅच आलेला आहे. इथे काम बाकी आहे पण काम चालू आहे, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
पण ठीक आहे, काम चालू आहे.
काम ना बंद असेल ना की डोकं खराब होतं. ॲटलिस्ट काम चालू असेल आणि ॲटलिस्ट एका साईडच्या, म्हणजे आता हे दोन लेन तरी झालेली असली ना तरी कशी जाणाऱ्या येणाऱ्या गाडीला दोन्ही साईडने रस्ता मिळून जातो. फक्त फक्त ट्रॅफिकच्या वेळी प्रॉब्लेम होतील, अदरवाईज नाही. बघा आता इथपर्यंतचा रस्ता काम पेंडिंग आहे, पुढे परत तुम्हाला सिमेंटचा रस्ता दिसतो. ते बघा ती बस परत एकदा त्या सिमेंटच्या रोडवरती लागेल. आणि मध्ये हे जे माती टाकण्याचं काम चालू आहे, त्यानंतर मग तिथे पण झाडं लावली जाईल. झाडं लावल्यावरती आणि उजव्या आणि डाव्या हाताला दोन्ही साईडला पण झाडं लावली पाहिजे, मग अजून छान वाटेल. बघूया आता आपण पण टाकूया गाडी. डिफिकल्ट आहे पण यस टाकलेली आहे आपण गाडी. आणि बघा पुढे दोन बस चालल्या आहेत, आपला पण प्रवास चालू आहे. सो छान वाटतंय, पण पुढे ती बस मस्तपैकी धुरळा उडवते. डावीकडे जो धुरळा आहे, 24 तास डिझेल विक्री चालू आहे. वाकण नाक्यापर्यंत कशी परिस्थिती आहे ना ते बघितलं पाहिजे. जर वाकण नाक्यापर्यंत जर अशीच परिस्थिती राहिली तर मग नथिंग लाईक it. म्हणजे तुम्ही आपण आपला पेण वडखळ करून वाकणपर्यंत पोहोचू शकता, खोपोली पाली घेण्याची गरज नाही आहे. म्हणजे ॲटलिस्ट आता सध्या तरी, म्हणजे कसं आहे नंतर इकडे पण टोल लागणारच आहे, पण आता मध्ये थोडा आता खडबडीत रस्ता आला आणि हा इथे थोडा आता डांबरी रस्ता आहे. ओके, इथे काम नाही झालं अजून या पॅचमध्ये. ओके, पण हां जसं मी तुम्हाला म्हणत होतो की खोपोली पालीला टोल द्यावा लागतो, इथे टोल द्यावा लागत नाही अजून तरी. ओके, आता जरा खराब रस्ता आलेला आहे. हे मध्ये मध्ये पॅचेसचं काम आहे, तर ते बघा नाही झालं अजून. पण इकडे डावीकडे बघा तुम्ही सिमेंटचा रस्ता बघू शकता, म्हणजे काम परत चालू आहे. पण असे छोटे छोटे पॅचेस येतात तिथे नाही काम चालू आहे. ते आता घट्ट कॅमेरा पकडलेला आहे कारण गाडी गडगड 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 करते परत थोडी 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 थोडी. आणि प्रेरणाला एक प्रश्न पडतो, त्याचं उत्तर तुम्ही मला नक्की द्या. ओके, प्रेरणा म्हणते की हे फ्लेवर ब्लॉकचे रोड का बनवले जातात? कारण बघा ना कसे उलटे सुलटे आडवे तिडवे, एक जरी उखडला तरी बाकी सगळे उखडतात. आणि तो ते तुम्हाला व्हेरिएशनचे रोड बघायला मिळतात आता. म्हणजे मध्येच फ्लेवर ब्लॉकचा रोड, मध्येच डांबरी रस्ता आणि अजून आता हां कडीचा रस्ता.
मध्येच सिमेंटचा रस्ता, मध्येच खडीचा रस्ता.
तर आता थोडा वेळ जरी झाला आहे तर आम्हाला सिमेंटचा रस्ता काही दिसला नाही, डांबरी रस्ता आणि फ्लेवर ब्लॉकचा रस्ता तोच दिसतोय. कारण मला असं वाटतं कुठचं तरी शहर जवळ आलं आहे आणि शहराच्या जवळ ना बरीचशी कामं रखडलेली आहेत. आता काहीतरी आलंय खरं. तिची सुप्रसिद्ध आगरी लस्सी निगडे आलं, निगडेला आलो होतो आपण आता.
निगडे.
आणि निगडेला काम बरंचसं बाकी आहे, हा पूर्ण पॅचेस बाकी आहे. पण ॲटलिस्ट डांबरी रस्ता तरी चांगल्या अवस्थेत आहे, त्याच्यामुळे दुःख नाही, पण ट्रॅफिक लागू शकतं. ओ, आणि आता आलाय तो फेमस आमटेक आलाय. ग्रामपंचायत आमटेकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि इथेच हा प्रसिद्ध ब्रिज आहे, ज्या ब्रिजचं काम कित्येक वर्षापासून अडकलेलं आहे. आता या बसमुळे दिसत नाहीये, पण बस एकदा पास झाली मला हा ब्रिज दिसेल. मला वाटतं तोपर्यंत हा ब्रिज होत नाही आमटेकचा, तोपर्यंत कठीण आहे. आणि नाही काम काही दिसत नाही अजून इकडे ब्रिजवरती पण, कारण आहे तसंच दिसतंय. आणि हे बघा, हे आले फ्लेवर ब्लॉकचे रस्ते. बघा, नुसती माती टाकून ठेवलेली आहे. हा इकडचा रस्ता बनायला अजून लागेल, बराच वेळ लागेल मला वाटतं. अजून 6 महिने तरी जाईलच जाईल. आणि बघा ना, यांनी टाकून ठेवलं आहे मध्ये पार्टिशन, कारण तिकडची धूळ वगैरे इकडे येऊ नये म्हणून. आणि आता ही बस आली आहे, त्यामुळे गाडीचं स्पीड एकदम डाऊन झालं आहे. ओव्हरटेक करता येत नाही कारण समोरून गाड्या येतात. आणि हे फ्लेवर ब्लॉकचे रस्ते आहेत वरती खालती सगळे. आता बघूया कधी एकदा आपल्याला सिमेंटचा रस्ता लागतो. उगाच मी तारीफ केली, या तुम्ही खोपोली पाली मार्गेच, उगाच नका येऊ इकडून <laughs> टोल वाचवण्याच्या नादात. मी आलो कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून, नाहीतर मी पण जनरली खोपोली पाली मार्गेच जातो. तेव्हा आई वडील वगैरे असतात तेव्हा तर मी पण नाही येत इकडून. तर आता मला असं वाटतं पुढे सिमेंटचा रोड लागेल वाटतंय का. बघा केवढा अजस्त्र असा ट्रक आणि ट्रकवरती किती सामान लादून चाललंय बघा.
लोड होत आहे.
पूर्ण लोड आहे. बापरे बाबा, लांबच राहूया या ट्रकपासून. सगळे हिंदी मूवीची आठवण येते. आणि मला असं वाटतं मध्ये जवळजवळ एक आता 5 किलोमीटरचा पॅच होता, 5 ते 6 किलोमीटर, ते सगळा डांबरी रस्ता आणि विचित्र रस्ता होता, डांबरी, लेवल ब्लॉक, सिमेंट. ओके, आणि आता परत एकदा आलेला आहे तो आपला सिमेंटचा रस्ता. आणि आता पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. होपसो आता रस्ता असाच राहील वाकणपर्यंत. डाव्या हाताला तुम्ही बघू शकता मस्तपैकी ट्रेन चालली आहे. ट्रेन कोणती ट्रेन आहे कलरवरून नौका बघा. आणि आता परत आता एक मध्ये पॅच आला आहे, तर हा सगळा डांबरी रस्त्याचाच पॅच ना. त्याचवेळी मोठी ट्रक पण आला, त्याच्यामुळे ओव्हरटेक करता येत नाही, बसला ओव्हरटेक करता येत नव्हता. आता ऑलमोस्ट झाला असता आमचा, पण आपण जरा आरामात आरामात करूया, कारण या गाडीला जरा आमच्या पिकअप नाही आहे तेवढं. बस JCBचं दर्शन होत आहे मध्ये मध्ये. आणि समोर आता सिमेंटचा रस्ता दिसतोय, त्याच्यामुळे मी काही जास्त घाई करणार नाही. सो बघा आता फ्लेवर ब्लॉकचा रस्ता संपतोय आणि परत एकदा लागणार आहे तो आपला सिमेंटचा रस्ता. फ्लेवर ब्लॉकपासून एकदा मुक्ती द्यावा आता. एक तर रस्ता डांबरी ठेवा, नाहीतर मग तो आपला सिमेंटचा बनवा. तर आता परत एकदा आलाय तो सिमेंटचा रस्ता. चला आता परत एकदा एका हाताने गाडी चालवू शकतो मस्तपैकी, अशी रिलॅक्स. दाखवा जरा प्रणव, बघा अशी गाडी चालवतोय आता. किती छान वाटतं ना असं. मी तर काय पळवत नाही आहे, तुम्हाला सांगितलं काय आरामात आरामात जायचं आहे. त्यामुळे एका हाताने मस्तपैकी ॲक्सिलेटरवर थोडा पाय ठेवलाय, लागला तर ब्रेक, पण गरज पण नाही पडत. आपण आपल्या डाव्या लेनमध्ये आहोत आणि शांतपणे प्रवास चालू आहे. I wish सगळा प्रवास असाच होईल. <laughs> होईल, लवकरच होईल. <laughs> पण किती वर्षानंतर ते माहिती नाही. मला वाटतं आत्ताच आम्ही बोलत होतो, त्याच्याने प्रेरणाच्या लग्नाला 3 वर्ष झाली. लग्न झाल्याला पहिल्यांदाच आम्ही कोकणामध्ये आलो, तर त्यावेळी रस्ते कसे होते, आता थोडे बेटर झाले आहेत, पण 3 वर्षात पण काही कंप्लीट नाही आले. तर वाटतं अजून 3 वर्ष तरी जातील, 3 वर्षात होतील मग एकदम स्मूथ. असा एक हात ठेवून गप्पा मारत मारत छानपैकी मग जाता येईल गावाला.
बघूया कधी होतोय तो, कधी दिवस उजाडतोय तो. बघा अजून तरी सगळा सिमेंटचाच रस्ता आहे. आणि बघा आता कुठच्या तरी ब्रिजचं काम जोरात चालू आहे, रस्ता खराब आहे. असे ब्रिज बघितले की मग वाटायला लागतं बाबा कधी होणार आहे ब्रिज, कारण नाही ना म्हणता म्हणता वर्षभर तरी नक्कीच जाईल हा ब्रिज बनायला. एवढं लवकर तर नाही बनणार, पावसाळा जवळच आहे, म्हणजे कधीही पाऊस पडू पण शकतो टेक्निकली. परत तर चालूच होईल, त्यानंतर ही सगळी जी माती टाकली आहे ना ती वाहून जाण्याची शक्यता आहे. तो बघा हा एक ब्रिज, पुढे अजून एक ब्रिज. सो आयडियली आता मला असं वाटायला लागलं आहे की अजून काही दिवस तरी खोपोली पाली मार्गे झालेलं चांगलं आहे. ओके, या रस्त्याने अवॉइड करा, खोपोली पाली is better. एवढ्यात तर म्हणजे वाकणला पोचलो असतो तिकडून आलो असतो तर. इथे आता काहीच काम झालेलं नाही आहे, काम चालू आहे पण ती एक चांगली गोष्ट आहे. पण आता अशा वेळी काम चालू आहे ना की पावसाळा आलाय तोंडावरती, पावसाळ्यात एवढी सगळी मातीचं करणार काय, सगळ्या चिखल होऊन जाणार आहे या रस्त्याला पावसाळ्यात. त्यामुळे बाबा महिन्याभरानंतर तर अजिबातच येऊ नका. बघा मोठमोठे JCB लावलेले आहेत. तर आता मी आलो आहे, मला असं वाटतं गणपतीला वगैरे जर आलो किंवा जूनमध्ये तर मी या रस्त्याने नाही येणार, will go by Khopoli Pali only. तर बघा ना JCB मस्त काम चालू आहे, करतायत. आणि बघू शकता धूळ उडवी त्या गाई निघाल्या, तशा गाड्या निघालेल्या आहेत. <laughs> गाण्याची आठवण झाली आणि आता सिमेंटचा रस्ता फायनली आलेला आहे. So no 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 no, म्हणजे मी उगाच तारीफ केली या रस्त्याची. ओके, पण Khopoli Pali is better, avoid this road. Specially आता तरी मे महिन्यात ठीक होतं, पण पावसाळ्यात तर या रस्त्याची पूर्ण वाट लागणार आहे परत एकदा, कारण सगळीकडे छान चिखल होऊन जाईल. ओके, तर त्याच्यामुळे गडबड होणार आहे. बघा काय होणार बघा पावसाळ्यामध्ये सांगा, हा सगळा चिखल चिखल, आता नुसता धुरळा उडतोय, असा डायव्हर्जन्स करून ठेवलेली आहे. तर नका एक्सपेरिमेंट करू, खोपोली पालीचा टोल द्या आणि गुपचूप त्या रस्त्याने या, असंच म्हणावं लागेल. अजून एक वर्ष तरी, एका वर्षात बघूया. मला असं वाटतं ब्रिज रेडी झाले तर नथिंग लाईक it. पण आता इथे आहे अजून वाकण आलं नाही आहे, कधी येते बघतोय. वाकण आलं की जरा बरं वाटेल. पण एवढ्याला मी नक्कीच यार खोपोली पालीने आलो असतो तर वाकणला पोहोचलो असतो. पण ठीक आहे, एक व्हिडिओ पण झाला छानपैकी. तो आता परत हा डांबरी रस्ताच आहे बघा, इकडे पण काम नाही झालंय, हे काम मला वेळ लागेल अजून. बघा ना इकडे दोन्ही साईडचं काम बाकी आहे. आणि जेव्हा पण सिटी येते ना तेव्हा काम थांबतं, असं तुम्ही बघू शकता. मुंबई गोवा जन आक्रोश समिती, ठीक आहे का, अशा समितीबद्दल बोर्ड लागेल, पुढे गतिरोधक आहे म्हणून. ओके, हे बघा ट्रक ओव्हरटेक पण करता येत नाहीत, कारण आता कोणती तरी सिटी आहे जसं मी तुम्हाला म्हटलं. पण आता आपण पटकन एक छोटा ओव्हरटेक केला असता पण पुढून गाडी आली. बघा ना इकडे हे ब्रिजचे काम अर्धवटच सोडून दिलेलं आहे कधीपासूनच. नागोठणे आला, नागोठणे, यस नागोठणे आलेलं आहे मेन. आणि नागोठणेच्या नंतर तुम्हाला माहिती आहे तर ते आपला वाकण नाका. सो लवकरच येईल.
अजून सुद्धा तुम्ही वडखळ टू नागोठणे त्यानंतर अवॉइडच करा. तुम्हाला अलिबागला जायचं असेल ना तर बेस्ट आहे. अलिबागला जाण्यासाठी तुम्ही आपल्या रस्त्याचा वापर करताय मुंबई गोवा हायवेचा, तो उत्तम आहे. फक्त वडखळ टू अलिबाग रस्ता कसा आहे त्याची अपडेट घ्या. हा बघा, वगैरे काय काम झालं नाही आहे नागोठण्याच्या. इथे फ्लेवर ब्लॉक्सच आहेत. इथे पावसाळ्यात किंवा गणपतीत ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे बेटर अवॉइड केलं. आता मी वाट बघतोय तो वाकड नाका येण्याची. आणि फायनली समोर वाकड नाका आलेला आहे. ओके, सो प्रेरणाच आतापर्यंतच्या रस्त्याचा रिव्ह्यू देईल. प्रेरणा, <laughs> काय सांगशील तू?
अजिबात येऊ नका.
अजिबात येऊ नका.
सरळ ट्रेनची तिकीट काढा आणि ट्रेनने गावाला जा.
<laughs> सो आता मग हा, मध्ये खड्डे बिड्डे, ट्रेनची तिकीटे मिळत नाहीत ना, त्याच्याबद्दल काय बोलशील?
अजिबात म्हणजे अजिबात येऊ नका. खड्डे.
पण किती प्रयत्न केले प्रेरणाने?
खूप प्रयत्न केले.
हा.
अजे लॉग इनच होत नाही. माझ्याकडे तर स्क्रीन रेकॉर्ड पण आहे की म्हणजे तुम्ही बघू शकता केवढं बफरिंग, म्हणजे किती Mbps तुमच्याकडे स्पीड असेल ना तरी ते नाही होणार, कारण सर्व्हर सगळे जॅम करून ठेवतात बाकी सगळे.
हा. हा. हा.
पण मला असं वाटतं की जशी राज्यराणी आहे आपली, म्हणजे तुतारी एक्सप्रेस, अशा अजून कोकणामध्ये गाड्या सोडल्या पाहिजे, अवेलेबल केल्या पाहिजे.
हा. अवेलेबल केला पाहिजे.
कारण कोकण कन्याला मोस्टली आता सगळी गोवावाल्यांचीच गर्दी असते. जे गोव्याला जाणारे असतात तर ती लोकच ऑलमोस्ट सगळे बुक करतात. म्हणजे आता तर असंही झालंय की आपण कधी कधी काय होतं की आपण कोकण कन्या फुल असते, राज्यराणी फुल असते, सगळ्या कोकणात ज्या ज्या गाड्या जातात सगळ्या तिकीट अवेलेबल नसतात. त्याच्यामुळे मँगलोर गाडीला पण कधी कधी तिकीट अवेलेबल नसतात. म्हणजे लिटरली माझे जे एक्स ऑफिस कलिग्स आहेत तर ती लोक कंप्लेंट करायचे, यार कितना तुम लोग पूरा ट्रेन हम लोग का मँगलोर एक्सप्रेस पूरा कणकवली में खाली होत जाता.
<laughs> खाली हो जाता है.
हा, तर काय काय सांग,
हा. आणि आता आपले काही काही लोक तर डायरेक्ट मँगलोरची तिकीट काढून टाकताय.
डायरेक्ट म्हणजे कणकवली वगैरे काय नाही, डायरेक्ट मँगलोर काढतात. भले 500 रुपये एक्स्ट्रा गेले तरी चालतील असं.
मँगलोरच्या कोट्यातून एक्स्ट्रा गेले तरी चालतील. पण because of या रोडमुळे कोणाला खरं सांगतो म्हणजे नका येऊ. ओके, काय माहिती 8-10 किलोमीटर आहेत, पण ते खड्डे खड्डे असं असं पोट नुसतं गडबड गडबड व्हायला लागते. त्याच्यापेक्षा मग खोपोली पाली मार्गे टोल देऊन या. सो <laughs> असंच असायला येतं, नका येऊ, नका येऊ, अवॉइड.
प्लीज नका येऊ.
ओके, सो जोपर्यंत रस्ता मला असं वाटतं अजून एक वर्ष तर जाईल ना प्रेरणा?
एक काय जाणार आहे, बरीच जाणार वर्ष.
बरीच जाणार वर्ष. हा रस्ता नाही होणार ओके कम्प्लीट पटापट पटापट, कारण त्यातले ब्रिजचं वगैरे जे काम आहे ना ते व्हायला वेळ लागेल.
खरंच नका येऊ.
आणि वडखळपर्यंत झालाय प्रेरणा, हा चांगला आहे ना प्रेरणा?
हा, वडखळपर्यंत चांगला आहे, नो डाऊट इन that.
हा. सो अलिबागवाल्यांची मजा आहे आता. अलिबागवाले मस्त सटासट जातील आता.
हा, म्हणजे तुम्ही विकेंडला मस्त अलिबागला जाऊन व्यवस्थित येऊ शकता, असं अगदी व्यवस्थित आहे तो.
हा, मग अलिबागला राहायला जाऊया?
नको.
नको. <laughs> ओके, अलिबागला पण आपले आहेत मित्र परिवार बरेचसे आता.
नको.
खूप छान छान मैत्री झालेली आहे. पण अलिबागला आपल्याला जायचं आहे आल्यानंतर.
येस, जाऊ.
स्पेशली पावसाळ्यामध्ये जाऊया. शूट पण करायचं आपल्याला या विला आणि त्याच्याशिवाय आपल्याला काही रिअल इस्टेटच्या प्रॉपर्टीज पण शूट करायच्या.
माझ्याकडे मला गव्हर्नमेंटकडे एकच म्हणजे काय म्हणू आपण, एकच मागणी आहे की बाबा रस्त्याचं काम लवकरात लवकर करा.
करा.
आणि दुसरं म्हणजे आमचे जे कोकणात येणाऱ्या ज्या सगळ्या रेल्वेज आहेत, तर प्लीज त्याची तिकीट माहिती नाही आता आपलं कोकणातलं पॉप्युलेशन किती आहे?
कोकणाचं पॉप्युलेशन सिंधुदुर्ग जिल्ह्याचं 8 लाख आणि रत्नागिरीचं 15 लाख.
8 लाख, हा.
पण मुंबईत मध्ये राहणारे किती आहेत कोकणी लोक?
हो, अग्रीड.
तर ते सगळे मिळाले तर मला असं वाटतं 60-70 लाख होतीलच मिनिमम.
आता असं झालंय की डेला सुद्धा तिकीट्स अवेलेबल नाहीयेत, मिळत नाहीयेत.
मिळत नाहीत ट्रेनच्या.
म्हणजे तात्काळमध्ये तर नाहीच नाही, अजिबात नाही.
नाहीच नाही.
सो कुठेतरी
त्यामुळे मे महिन्यामध्ये टुरिझम आहे, लोकांना फिरायचं आहे, आता सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये यायचं आहे. पण प्रॉब्लेम तोच होता ना, सगळेजण बोलतात अरे आता कालच आपल्या राजसाहेब ठाकरेंचं भाषण झालं आणि त्यांनी पण सांगितलं अरे कोकणामध्ये नुसती हॉटेल काढा आणि मस्तपैकी टुरिझम डेव्हलप करा. सगळं ठीक आहे, आम्ही उघडलेली आहेत होमस्टे विला, टचवड मी असं नाही म्हणत आहे, विला आपला बऱ्यापैकी बुक असतो. ओके, सो टुरिझमला चांगला रिस्पॉन्स आहे, पण तो फक्त त्या पॅच पुरता हो, मालवण तारकर्ली देवबाग, त्याच्या पुढे काय नाहीये.
बघ
आणि त्याच्या पुढे काय डेव्हलपमेंट होत नाही, कारण हे रस्ते आणि ट्रेनच्या तिकीट्स अवेलेबल नाही आहेत.
खरंच
फ्लाईटचे तिकीट्स पण किती माहिती आहे, 7,000 रुपये तिकीट होती ना, हा
7,500 रुपये तिकीट. म्हणजे आम्ही विचार करत होतो की ठीक आहे आता नाही मिळत तर आपण कसं ट्रॅव्हल करायचं. तर आम्ही आधी आपलं सिंधुदुर्गातलंच म्हणून चिपी एअरपोर्टचं आधी बघितलं, 7,500 रुपये तिकीट,
7,500 रुपये तिकीट. आणि ते सुद्धा काय मध्ये 3 दिवस येत नव्हती.
3 दिवस नो फ्लाईट आणि चौथ्या दिवशी जी फ्लाईट होती ती 7,500 रुपये तिकीट.
म्हणजे मला ते काही कळतच नाही की ते एअरपोर्ट बनवलं काय आहे.
म्हणजे ते पण म्हणलं
म्हणजे नॉर्मल फ्लाईट्स ना उतरू शकत नाहीत. ओके, तिकडे त्या छोट्या फ्लाईट्सच उतरू शकतात.
छोटा, हो रनवे पण तो तसाच आहे, छोटा आहे.
ओके, त्याच्यासाठी रनवे पण छोटा आहे. मग यार मग एक प्रॉपर असं एअरपोर्ट बनवा ना, कुठेतरी दुसरीकडे बनवा. आता झालं गेलं
चालू केलं तर फुल फ्लेज मध्येच व्यवस्थित चालू करा.
हा ऍटलिस्ट आहेत,
आणि आपल्याकडे आहे कोकणामध्ये येणारा पॉप्युलेशन बाय फ्लाईट सुद्धा आहे, बट
आहे आहे आरामात. आता मालवण तारकर्ली देवबागला तर आरामात येईल फ्लाईटने,
हा येतात ना, कारण तिथे जो क्रीम क्राऊड येतो तो ऑब्व्हियसली अफोर्ड करू शकतो आणि तो येईल, तो नक्कीच येईल.
अफोर्ड करू शकतो. सो नक्की येईल, पण तशा फ्लाईट्स पण अवेलेबल झाल्या पाहिजेत. आता काय माहिती
जर फ्रिक्वेन्सी वाढवली तर मला वाटतं कदाचित फ्लाईट तिकीटचे रेट्स थोडेफार कमी होतील.
कमी होतील.
आणि
मेन तर म्हणजे फ्लाईट्स लागत नाही ना, म्हणजे ज्या स्पाइस जेट, इंडिगो यांच्या फ्लाईट्सच नाहीत तिकडे आकाशाच्या वगैरे, कारण त्यांची विमानं उतरू शकत नाही तिकडे.
ॲक्च्युली
तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर
छोट्या एकदम 50 सीट्सवाल्या फ्लाईट्सच तिकडे लँड होतात.
हा, तर त्याच्यामुळे नुसतं नावाला ते एअरपोर्ट चालू झालेलं आहे, उपयोग तर काय नाही आहे त्याचा.
तर
तर हा
ट्रान्सपोर्टेशन मेन, कोकणात जर पर्यटन हवं असेल तर ट्रान्सपोर्टेशन खूप
फिक्स केलं पाहिजे, अजून काहीच नाही त्याच्यामध्ये. ओके, हा मुंबई गोवा हायवे, तर ट्रेनचे ट्रॅक वाढवले पाहिजेत, त्याच्यामुळे मग मल्टिपल ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे. आणि एअरपोर्ट ओके, आता मोपा झालाय, पण मोपा आम्हाला खूपच लांब, 3-3.5 तास, आणि ते आहे तर गोव्यातच, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर नाही ना.
येस खूप लांब,
तर
पण ॲटलिस्ट तिकडे फ्रिक्वेन्सी आहे फ्लाईटची आणि म्हणजे नवीन होऊन सुद्धा छान फ्रिक्वेन्सी आणि तिकीट सुद्धा फार अगदी चांगले अफोर्डेबल प्राइसमध्ये असतात.
हा अफोर्डेबल असतं.
सो पण तेच आहे
पण मेन तर बघ रत्नागिरी जिल्ह्याला पण, रत्नागिरी एवढी मोठी सिटी आहे, त्याला पण एअरपोर्ट नाही आहे अजून.
ओके, रत्नागिरी एअरपोर्ट बद्दल कायच कोण बोलत नाही. ओके ना, सिंधुदुर्गामध्ये एअरपोर्ट झालाय, पण तो अर्धवट एअरपोर्टच मी म्हणेन, कारण त्याला काय अर्थच नाही. एअरपोर्ट बनलाय त्याला, नुसता नावाला एअरपोर्ट बनवून झाला.
आता आपण मँगलोर फिरायला गेलो होतो. मँगलोर पण छान असं डेव्हलप्ड आहे टुरिझमच्या फ्लाईट आणि सगळं सगळं.
फ्लाईट वगैरे सगळं सगळं ट्रेन वगैरे, रोड वगैरे काय ऑसम आहेत यार.
Roads खूप छान आहे.
त्यामुळे तिकडच्या कर्नाटकचं जे टुरिझम आहे ना, ते एवढं छान डेव्हलप झालं आणि आमच्याकडचं रखडलेलं आहे. सो एनिवे, असं होत राहील याच्यावरती.
बोलूया याच्यावर सविस्तर.
पण आता या ब्लॉग मध्ये आम्ही इथेच थांबतो. इथेच ब्लॉग खूप मोठा झाला. आता पुढचा ब्लॉग तुम्हाला नवीन ब्लॉग बघायला मिळेल. ओके, सो या ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.